सर्वदा गुप्त जनात नांदे प्रसन्न भक्ता निज बोध सांगे. सद्भावासाठी करीता भुकेला विसरू कसा मी गुरु पादुकेला, विसरू कसा मी गुरु पादु.
हॅलो. परपंचे कामा कैसारी कामा, कामात लक्षे ठेव दत्त नामा, लक्षण राही तुझ्या दत्त नामी, नरदेह जन्म तुझ्या काय कामी. दत्तात्रय महाराज जय.
महाराज की जय.
महाराज की जय. या हो गया.
घ्या आता घ्या.
नवीन कोणी या यात्रेमध्ये दाखल झाले असतील तर आमच्याकडे येऊन आयडेंटिटी कार्ड घेऊन जा. आनंदपाठाचे पुस्तकं देखील आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील स्टेजकडे या, इथे येऊन घेऊन जा. कोणी असतील आयडेंटिटी कार्डवाले ती या ठिकाणी येऊन घेऊन जाणे.
थोडं मागवता काय?
या ठिकाणी फिल्टर पाण्याच्या देखील बॉटल्या आहेत, फक्त दहा रुपयाला बॉटल आहे. आपल्याला बाहेर घेतला तर वीस रुपयाला ती बॉटल मिळते. बऱ्याच जणांना फिल्टर पाण्याशिवाय जमत नाही किंवा त्याच्याशिवाय ते नसणारं साध्या पाणी ते घेत नाहीत.
पाण्यामुळे कदाचित तब्येत बिघडल याची सुद्धा काळजी घेऊन आपल्या यात्रेमध्ये फिल्टर पाण्याचे बॉटल आहे, दहा रुपये द्यायचे आणि ते बॉटल घेऊन जायची. त्यांनी देखील खूप या ठिकाणी असणाऱ्या उन्हातान्हामध्ये आपल्या सोबत गाडी ठेवून आता प्लेटचे रिकामे झाले पोते एका जागी ठेवा बरं, आणायला नंतर प्लेट रिकामे पोते सापडत नाहीत. तिथे ठेवले आहेत का बघा.
एक बार येईन जरा म्हणाला की बरं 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 हां बरं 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 बरं.
चटईवर जेवायत म्हणा, खाली सांडू नका.
हं, सोपान दादा बघ इकडे.
यात्रेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व वाहनधारकांनी लक्षपूर्वक ऐका. यात्रेमध्ये आलेल्या सर्व वाहनधारकांनी, ते कुठल्या गावचा असेल किंवा आपल्या आपल्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्या लक्षपूर्वक ऐका.
थोडं पान पडेल.
तिथे गेल्यानंतर आपले वाहन जे एका साईडनं जेवढा मंडप आहे किंवा बाहेरची जागा रिकामी आहे त्याच्या कडेनं लावा. बाहेरचे जे वाहन आहेत आपले ते तुम्ही आपले वाहनच मधात आणून लावलं तर लोकांना मधात यायला जागा राहत नाही. तुमच्यासाठी इकडे कामं सोडून समोर येऊन एखादा पार्किंग केल्यासारखं ते काम इथे येऊन सगळ्याला करावं लागले. तुम्ही एक दिवस ती सगळं सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात यायला पाहिजे. काल आपल्याला त्या वारंगा फाट्याच्या तिथं ज्याप्रमाणे आपण एका साईडनं पूर्ण वाहन लावले होते आणि आतमध्ये जी मोकळी जागा होती ती सगळ्याला झोपायला चांगल्या प्रकारची मिळालेली होती. असं थोडंसं या ठिकाणी असणारं तुमचं सुद्धा सहाय्य असू दे. आपलं वाहन आणून कुठंही असं आतमध्ये लावला आणि यात्रे आपण फक्त आपल्या पुरता विचार करून असं काही करत जाऊ नका.
थोडं सरक ना, थोडं जाऊ दे.
आल्यानंतर तुमचं तो जे काय असेल, बॅगा असेल, तुमचे जे काय असेल ते आतमध्ये आणून घ्या, पण वाहन आतमध्ये आणत जाऊ नका.
विनाकारण तुमचा सुद्धा त्रास या ठिकाणी असणारा कुणाला देत जाऊ नका. येऊन वाहनं बाहेर काढावं लागले तर असं इथपर्यंत त्रास देऊ नका. उद्याची वेळ या ठिकाणी असणारा आपला जो सकाळचा जेवणाचं जे ठिकाण आहे नागेशवाडी, उमरखेडच्या बाहेर निघाल्यानंतर ज्या नागेशवाडीला आपला जो जेवणाचा ठिकाण आहे त्या ठिकाणी आतमध्ये तर कुठं वाहन जात नाही, फक्त अलीकड रोडनं सगळे वाहन लावता लावायचे आहेत एका साईडनं.
मग थोडं मागं.
त्यामुळं आतमध्ये वाहन नेण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. सगळ्यांना थोडं सहकार्य करा, तुमच्या सगळ्याच्या सहकार्यावरच, कारण आम्ही पाठीमागे राहिलो आणि सगळेजण वाहनं समोर चालले आणि गेल्यानंतर जिथे जागा दिसेल तिथं वाहन सोडून ड्रायव्हर आजूबाजूला निघून चाललेत. तसं काही करू नका बापू, तुम्ही सुद्धा या ठिकाणी असणारं सहकार्य करा. एक दोन दिवस पाहिला तुम्हाला या ठिकाणी असणारं लक्षात आलं नसेल, पण काल ज्याप्रमाणे आपण वारंग्या फाट्याला असताना जे एका साईडनं पूर्ण वाहनं लावली आणि आतमधली जागा ज्याप्रमाणे मोकळी होती त्याचप्रमाणे प्रत्येक मुकामाला आपण तेवढं सहकार्य करा. तुमची वाहनं कुठं बाहेर दूर नेऊन लावा असं आम्ही म्हणाल नाही, पण तुमचा जो पसारा तुमच्या बॅगा काढून घेईपर्यंत काही अडचण नाही, पण आतमध्ये लावत जाऊ नका.
होते निराकार आले आकार सह्याद्री पर्वताला स्वामी सह्याद्री पर्वताला पंच प्राण आषाढ वैरे आहेत शेजारी मोठे वावगड दयाळा मोठे वावगड या दुष्टाच्या संगतीनं माझा काही चालना पुढं
एक जण टँकरवाला, एक जण ड्रायव्हर इकडे या, पाठीमागला पिवळ्या कलरचा जो टँकर आहे त्यांचा ड्रायव्हर कोण आहे त्यांनी इकडे आपल्याकडे या. ते प्लेट धुयाला थोडंसं दूर होईल म्हणून एक पलीकडे खड्ड्यामध्ये पाणी जाईल अशा प्रकारच्या अशा ठिकाणी लावा, जेणेकरून आपले बाकीचे वाहनं फसू नयेत. उद्या त्यांना चिखलामध्ये ते गाड्या इथंच राहून जातील. तामसा येथील सर्व भक्तमंडळीच्या वतीनं
होते निराकार
आले
चार क्विंटल दहा किलो तेल तसेच एकशे अकरा किलो साखर आणि एक मुरमुरा पोतं एवढी सगळी देणगी तामसा येथील सर्व भक्तमंडळीच्या वतीने आले आहे. त्या सर्वांना गुरु महाराजांचा आशीर्वाद, त्यांना सुख संपत्ती लाभो ही दत्तचरणी प्रार्थना.
मान्य केले.
रामेश्वर राठोड जाम बाजार यांच्यातर्फे पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झाली आहे. दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.